हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आपण बघणार आहोत आम्ही सेलमध्ये केलेलं शॉपिंग. जसं तुम्ही माझा विवियाना मॉलचा व्लॉग बघितला असेल तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं क्रिसमस आणि इयर एंडसाठी मॉलमध्ये प्रचंड सेल चालू असतात. सो आम्ही सुद्धा तिथे शॉपिंग केलं होतं. सो ते आज सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात करूया माझ्या शॉपिंगपासून. तर हा पहिला ड्रेस आहे, मरून कलरचा आहे, लॉंग वन पीस म्हणून आपण वेअर करू शकतो. मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, अंगाला कुठेही चिकटत नाही किंवा टोचत नाही. आणि ह्याचे स्लीव्ज हाफ स्लीव्ज आहेत आणि नेक पॅटर्न जो आहे तो जरा युनिक आहे, सो मला तो आवडला होता. छान असं बारीक लेसचं त्याच्यावरती प्रिंट आहे, सो तो वेअर केल्यावरती खूप छान दिसतो. आणि त्याचं जे प्रिंट आहे छोटे छोटे त्याच्यावरती व्हाईट कलरची फुलं आहेत आणि मध्येच मग त्याला जरा ऑरेंज कॉम्बिनेशन आहे, सो मला ते जरा कॉम्बिनेशन सुद्धा आवडलं होतं आणि छान वाटतं. दोन कलर होते, एक हा होता आणि एक असं ब्लू वरती ग्रीनिश कलरची प्रिंट होती, पण मला हा आवडला होता, सो मग मी हा एक घेतलेला आहे. हा दुसरा ड्रेस रेग्युलर यूजसाठी आपण जे टॉप्स वेअर करतो त्यातलाच हा एक प्रकार आहे. रेग्युलर यूजचा कुर्ता आहे हा. अगेन मला ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे, पॅरेट ग्रीनवरती येल्लो, स्काय ब्लू, व्हाईट कलरच्या ज्या प्रिंट आहेत ते मला फार आवडलं होतं. लॉंग स्लीव्ज आहेत, ह्याला सुद्धा नेकला अशी एक बारीकशी लेस लावलेली आहे, त्याच्यामुळे वेअर केल्यावरती ती सुद्धा खूप छान दिसते. आणि येल्लो म्हणा किंवा sky blue, white और ब्लॅक लेगिन्सवरती आपण वेअर करू शकतो. आणि डेली वेअरला आपल्याला कुर्तीज लागतात, सो हा मी एक घेतलेला आहे. हा तिसरा कुर्ता अगेन हा सुद्धा डेली वेअरचाच आहे. सिंपल डिझाईन आहे त्याच्यावरती आणि त्याची स्टँड कॉलर आहे. कधीतरी स्टँड कॉलर सुद्धा वेअर केल्यानंतर खूप छान दिसते. अगेन जो डार्क ब्लू कलर आहे त्यात त्याचं त्याचं असं छोटंसं पायपिंग त्यांनी इथे गळ्याशी दिलेलं आहे, सो छान वाटतं. लॉंग स्लीव्ज आहेत त्याचे, कधीतरी ब्लॅकवर म्हणा, अगदी व्हाईटवर किंवा जे जो डार्क ब्लू कलर आहे त्या लेगिन्सवरती आपण तो वेअर करू शकतो. सिंपल असा आहे, सोबर आहे, डेली यूजला आपल्याला आणि सगळ्यांनाच कपडे लागतात, सो मला सुद्धा हा एक कलर आवडला होता म्हणून मी हा घेतलेला आहे. आणि हा चौथा ड्रेस हा मला खूप आवडला होता. हा सेलमध्ये नाही मिळालाय मला, पण ए लाईन आपला नॉर्मल जो वन पीस असतो तसा आहे. कॉलर आहे त्याला आणि थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत. आणि एक छान गोष्ट म्हणजे त्याला बेल्ट आहे ॲडजस्ट करायला. वेअर केल्यावरती खूप छान वाटतो. आणि मला साधारण असे प्लेन आणि असे डार्क कलर आवडतात, सो तो मला हा एक आवडला होता, म्हणून मी हा सुद्धा एक घेतलेला आहे. सो हे असं सगळं माझं शॉपिंग होतं. त्यातल्या त्यात डेली वेअर इझिली करता यावं यासाठी मी हे सगळे ड्रेसेस घेतलेले आहेत. आणि फक्त कुर्ती वगैरे नाही, प्रॉपर आपले जे फंक्शनल वेअर ड्रेस असतात किंवा जीन्स, वेस्टर्न वेअर या सगळ्यावरती तिथे सेल चालू होते. वुमन कलेक्शन असं नाही, पण मेन सेक्शन्समध्ये सुद्धा प्रचंड व्हरायटी होती. सो आता आपण बघणार आहोत पुष्करचं शॉपिंग. तर हा आहे पुष्करचा पहिला टी शर्ट. आम्ही पुष्करसाठी टी शर्टचा शॉपिंग केलेलं आहे, कारण त्याला टी शर्ट्स घ्यायचे होते आणि सेलमध्ये आम्हाला खूप छान छान मिळालेले आहे. सो हा पहिला तुम्ही बघू शकता, चॉकलेटी आणि असा मरून शेडच्या मधली ती शेड आहे. आणि पुष्करला फार खूप प्रिंट असलेले म्हणा किंवा असे टी शर्ट्स नाही आवडत. सो याच्यावरती सुद्धा एक नॉर्मल प्रिंट आहे. सो हा एक त्याने घेतलेला आहे. मेन्सना सुद्धा डेली वेअरसाठी खूप कलेक्शन लागतं, सो त्याने हा एक घेतलेला आहे. हा पुष्करचा दुसरा टी शर्ट व्हाईट कलरचा. पुष्करला व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन जरा जास्त आवडतं. अगेन प्रिंट फार आवडत नाही, पण थोडक्यात थोडीशी प्रिंट असेल तर त्याला ती आवडते. सो हा सुद्धा एक घेतलेला आहे. आणि हे जे आम्ही त्याचे टी शर्ट्स घेतलेले आहेत ते आम्हाला टू फॉर्टी नाईन रुपीजला मिळालेले आहेत. आणि खूप व्हरायटी आहे कलर्समध्ये सुद्धा, ह्यात सुद्धा खूप सगळ्यामध्ये कलर्स आहेत, पण त्यातल्या त्यात जे आम्हाला आवडले ते आम्ही घेतलेले आहेत. हा पुष्करचा तिसरा टी शर्ट अगेन ब्लॅकवरती व्हाईटची प्रिंट आहे आणि ब्लॅक ब्लॅक जीन्सवर म्हणा किंवा ब्लू जीन्सवर म्हणा, अगदी क्रीम कलरच्या पॅन्टवर म्हणा तुम्ही वेअर करू शकता आणि घातल्यानंतर सुद्धा एकदम सोबर दिसतो. सो हा एक पुष्करने घेतलेला आहे. हा पुष्करचा चौथा टी शर्ट, हा मेनली आम्हाला नाईन्टी नाईन रुपीजला मिळालेला आहे. त्या दिवशी मॅक्सला हे खूप छान होतं की मेन्स कलेक्शनमध्ये नाईन्टी नाईन रुपीजपासून टी शर्ट्स अवेलेबल होते. आमचं बॅड लक, आम्हाला हा एकच कलर मिळाला. ॲक्च्युली कलर्स खूप होते पण पुष्करची त्यात साईज नव्हती. सो हा एक आम्ही घेतलेला आहे. आणि हा पुष्करचा पाचवा टी शर्ट अगेन हा टू फॉर्टी नाईनचा आहे, पण ह्यात सुद्धा कलर खूप अवेलेबल होते. व्हाईटवरती आम्ही पर्पल प्रिंट घेतलेली आहे, पण मरून प्रिंट होती, येल्लो प्रिंट होती, ब्लॅक प्रिंट होती. छान आहे, कधीतरी जीन्सवर वेअर केल्यानंतर असे स्ट्रीपवाले टी शर्ट्स कधीतरी खूप छान दिसतात. सो हा सुद्धा आम्ही एक घेतलेला आहे.
सो हे होतं पुष्करचं शॉपिंग. अगेन मेन्स कलेक्शनमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी होती. मग फुल स्लीव्सचे टी शर्ट्स म्हणा किंवा प्रॉपर आपले जे फॉर्मल कपडे असतात त्याच्यावरती सुद्धा तिथे सेल चालू होते. सिम्पल आम्हाला जे शॉपिंग करायचं होतं ते आम्ही इथे केलेलं आहे. आणि आता बघूया राऊचे किड्स सेक्शनमध्ये तर अ, खूपच कलेक्शन होतं आणि लिटरली राऊचे मी नाईन्टी नाईन रुपीजला सगळे टी शर्ट्स घेतलेले आहेत. अ, हे मी डेली वेअरसाठी घेतलेले आहेत, पण अगेन फंक्शनल वेअर, त्यांचे स्वेटर, काही काही वेगवेगळ्या फॅशन, ह्या सगळ्यावरती सेल चालू होता. सो चला राऊचे कपडे बघून घेऊया. हा राऊचा पहिला टी शर्ट आहे. अगेन लहान मुलांना कपडे खूप लागतात, खेळतात, ट्रॅव्हलिंगसाठी, घरात सुद्धा. आणि राऊचे सगळे ड्रेस म्हणजे राऊचे जे जे टी शर्ट्स आम्ही घेतलेले आहेत ते आम्हाला नाईन्टी नाईन रुपीजला मिळालेले आहेत. ॲक्च्युली कॉस्ट आहे त्यांची वन फॉर्टी नाईन, पण सेलमुळे आम्हाला ते सगळे नाईन्टी नाईन रुपीजला मिळालेले आहेत. सो त्यातला हा पहिला आहे. हा राऊचा दुसरा ग्रे कलर आहे आणि ब्लॅकची प्रिंट आहे त्याच्यावरती. ॲक्च्युली लहान मुलांना कलर सगळे छान दिसतात, पण त्यातल्या त्यात जे कलर्स आता राऊकडे नाही आहेत ते अ, मी अ, घेतलेले आहेत. सो हा दुसरा, हा तिसरा. अगेन टी शर्ट्स आहेत सगळे, जीन्स आहेत सगळ्या. सो ब्लॅक जीन्सवर म्हणा, ब्लू जीन्सवर म्हणा, डार्क ब्लूवरती आपण वेअर करू शकतो. सो हा एक घेतलेला आहे. हा राऊचा चौथा. आणि मग दोन मी त्यात फुल स्लीव्ज घेतले. आता थंडी सुद्धा आहे आणि कधीतरी जीन्सवरती फुल स्लीव्ज वगैरे वेअर केलं तर छान दिसतं, म्हणून मग मी हा एक येल्लो कलरचा घेतलेला आहे. आणि हा पाचवा, अगेन हा सुद्धा फुल स्लीव्ज आहे आणि नाईट ड्रेस म्हणून सुद्धा आपण हे यूज करू शकतो. किंवा जसं मी सांगितलं तसं डेली वेअरला आपण बाहेर जातो तेव्हा सुद्धा आपल्याला कपडे लागतात. सो हा एक घेतलेला आहे.
तर असं होतं आमचं हे शॉपिंग. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. See you again.